आज सगळीकडे भाषेवरून भांडणं, मारहाण, हिंसा, जातीवाद याच गोष्टी दिसत आहेत. पण गणपती आले की सगळे रागरुसवे, भाषावाद, जातीवाद, मीपणा जणू काही हवेत विरून जातो. आणि मग या जातीवाद आणि भाषावादाची जागा घेतं प्रेम, आपुलकी आणि एकजुटता. कशी सांगते. नमस्कार, मी सलोनी. मूड फ्रेश करणाऱ्या Marathi Moodमध्ये आपलं स्वागत. या सगळ्या घडामोडींच्या दरम्यान सगळ्यांना असणारी गणपती बाप्पा येण्याची उत्सुकता. मग तुम्ही वयाने किती पण मोठे असाल, आपला वाढदिवस कधी येणार याहीपेक्षा बाप्पा येण्याची उत्सुकता जरा जास्तच असते. बाप्पा म्हटलं की फक्त modak समोर येत नाहीत. भव्य दिव्य आगमन, पाय थिरकवणारा ढोल ताशांचा आवाज, ती मंत्रमुग्ध करणारी लाडक्या बाप्पाची जिवंत वाटणारी तेजस्वी मूर्ती आणि कधी तर ती आपल्याशी बोलेल असा होणारा भास, गाव आणि आपल्या भावंडांसोबतच्या आठवणी, मित्रमंडळींसोबत मखर सजवताना होणारी भांडणं, मजा मस्ती, सार्वजनिक गणपतीत मोठ्या माणसांसोबत लहानग्यांनीही आरतीला लावलेला सूर, त्यात प्रसादाची गडबड, वेगवेगळ्या होणाऱ्या स्पर्धा, त्यात वक्तृत्व स्पर्धा, चमचागोटी आणि सगळ्यात आवडीचं म्हणजे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन. कोणी डॉन, कोणी डॉक्टर, तर कोणी कोळी, असे वेगवेगळे केलेले वेश. यात नंबर येणं म्हणजे अभिमानाचीच गोष्ट. आणि माहिती आहे, शाळेत पहिले जे दहा स्कॉलर असायचे ना, त्यांना कम्पीट करायला बॅक बेंचर्स, रात्रभर जागून दमशराज, हौजी खेळण्याची मजा आणि त्यात पण नशीबवाल्यांनाच लागणारी फुल हौजी, एकमेकांची झलक पाहण्यासाठी मखराभोवतीच्या चकरा आणि आरतीच्या वेळी तिने पाहावं म्हणून उगाचच मोठमोठ्याने मारलेल्या आरोळ्या. <laughs> लहान मुलांसोबत मोठ्यांचेही खेळ, म्हणजे काकू आणि मावशींचा आवडीचा खेळ संगीत खुर्ची, फुगड्या, त्यात नव्या जोडप्यांचा ओवसा आणि असं बरंच काही. आल्या ना आठवणी समोर. बाप्पा येण्याचे दिवस जसजसे जवळ येत जातात ना, एक वेगळीच ऊर्जा किंवा सगळं वातावरणच पालटतं. काय जादू आहे ना या गणरायाची. फक्त अकरा दिवस येतो आणि सारं चित्रच पालटून टाकतो. म्हणजे बघा, एरवी पबजीमध्ये गुंतलेली पोरं कार्यशाळेत बाप्पा रंगवताना दिसतात. ऑफिसमध्ये ओव्हरटाईम करणारी मंडळी ऑफिसमधून लवकर येऊन कार्यशाळेत दिसतात. आणि बरं का, उन्हाडक्या करणारी पोरं पण प्रामाणिकपणे आणि जबाबदारीने मखर सजवतात. कॉलेज, ऑफिस, तिथून कार्यशाळा आणि मखराची सजावट, तारेवरची कसरत. पण यातच तर खरा आनंद आहे. गंमत माहिती आहे, इथे भाषा, जात असलं काही पाहत नाही हो कोणी. मराठी, गुजराती, मारवाडी अशी नाना प्रकारची मुलं असतात. सगळे श्रद्धेने हे करत असतात. आणि हीच पोरं गणपती बाप्पाच्या प्रसादाच्या भंडाऱ्यात वाढपीचंही काम करतात. ओळखी अनोळखी माणसांच्या शेजारी बसून बाप्पाचा प्रसाद खाल्ला जातो. ही एकजूट नाही तर काय आहे?
विचार करा, इतर महिने सतत भांडण करणारे दोन शेजारी घरातल्या गणपतीच्या आरतीला, पूजेला आणि इतकंच काय प्रसादालाही आग्रहाचं निमंत्रण देतात. घरातल्या गणपतीत क्वचित भेटणारे जवळचे लांबचे सगळेच नातेवाईक या निमित्ताने एकत्र येतात. चुकीची आरती आणि बरोबर आरती काय, टाळ आणि ढोलकीच्या नादात जयदेव जयदेव या एकाच ओळीचा मोठ्याने जयघोष करत आरती अगदी दोन दोन तास रंगते. या अकरा दिवसात कोणी कोणाची जात पाहत नाही. मग गौतमी असेल, मुस्कान असेल किंवा शिफ्रा असेल, सगळे आवर्जून बाप्पाच्या पाया पडायला येतात. भंडाऱ्याचा प्रसाद पण आनंदाने खातात. अहो, आपल्या मराठी सणांची हीच तर खरी गंमत आहे. आपण हा गणेशोत्सव साजरा नाही करत, तर अक्षरशः जगतो. या सगळ्या परंपरा आपण पिढ्यानपिढ्या जपल्या आणि जपतोय. गणेशोत्सव एवढ्या जोशात साजरा करण्यामागचं कारणच मुळात एक क्रांतिकारी विचार होता. सगळ्यांना एकजूट करणं हे त्यामागचं ध्येय होतं. लोकमान्य टिळकांनी सुद्धा याच एका गोष्टीसाठी गणेशोत्सव सुरू केला, जी परंपरा आजही आपण जपतोय. या माझ्या काही आठवणी आहेत आणि असे काही क्षण जे मी दरवर्षी जगते आणि दरवर्षी या क्षणांची आतुरतेने वाट पाहते. मग तुमच्या कोणत्या आठवणी ताज्या झाल्या? आणि हो, यावर्षी मखर कसा सजवणार आहात? यातून आलेला एकजुटीचा संदेश तुम्हाला कसा वाटला? कॉमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच मूड फ्रेश करणाऱ्या मराठी मूडला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आम्ही इंस्टाग्राम आणि फेसबुकलाही आहोत, त्यावरही फॉलो करायला विसरू नका. काळजी घ्या आणि भरपूर modak खा. ganpati bappa morya.